मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा धुरळा उडलेला आहे. गावगाड्यातलं राजकीय वातावरण मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे. मंडळी, याच अनुषंगानं Sangola Politicsवर सर्वात प्रथम आपण खेड्यापाड्यात जाऊन, गावोगावी जाऊन तिथले ग्राउंड रिपोर्ट सादर करतोय. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, नेते मंडळी जे राजकीय निर्णय घेतात त्यांच्याबद्दल कार्यकर्त्यांना नेमकं काय वाटतंय, गावखेड्यांमधले प्रश्न नेमके काय आहेत, निवडणुकीमध्ये या प्रश्नांना कशा पद्धतीनं न्याय मिळायला हवा, आपल्या उमेदवारांच्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत, या सगळ्या अनुषंगानं आपण या ग्राउंड रिपोर्टमध्ये आढावा घेणार आहोत. मंडळी, आज आपण आहोत कोळा गावामध्ये. कोळा हा जिल्हा परिषद शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि या कोळा गटामध्ये यावेळेस सर्वात प्रथम याच वर्षी मोठी चुरस निर्माण झालेली आहे. कारण मधल्या काळामध्ये या कोळा गटातील शेतकरी कामगार पक्षाचे काही कार्यकर्ते फुटून इतर पक्षांमध्ये गेलेले, त्यामुळे इथलं राजकीय चित्र नेमकं काय असणार आहे, शेकापच्या अनुषंगाने ही निवडणूक कोळा गटातली कशी असणार आहे, या संदर्भात आपण इथल्या कार्यकर्त्यांशी, जनतेशी आणि सर्वसामान्य लोकांशी संवाद साधतोय. नेमकं त्यांचं म्हणणं काय आता आपण पाहूया. आणि काय नाव?
दादा सुबेरा सरगर.
कुठलं?
कोंबडवाडीचा.
काय म्हणते मग राजकारण?
राजकारण एक नंबर आहे.
एक नंबर आहे म्हणजे काय नेमकं एक नंबर म्हणजे काय वाटतंय तुम्हाला?
किरण भाऊ, किरण भाऊ.
किरण भाऊ, त्यांचं नाव काय?
किरण केरापा उर्फ किरण भाऊ पांढरे.
पांढरे, बरं. कसा आहे माणूस?
एक नंबर माणूस आहे.
बरं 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 बरं. मग काय कामं करतात का त्याने?
कामं सध्या तर चालू आहेत सगळं.
बरं.
व्यवस्थित चालू आहेत.
अच्छा, बरं बरं. काय तरी काय सांगता येतील कामं त्यांनी केलेली?
काम म्हणजे सामाजिक कार्य चांगलं आहे त्यांचं.
बरं.
अर्ध्या रात्रीला जर फोन केला तरी तो हाकेला जागणारा माणूस आहे.
बरं. पण बाकीची पण आहे ती की आता इतर?
नाही नाही, बाकींच्यात भरपूर
बरं.
वेगळा कंटेंट आणि ह्याचं कंटेंट वेगळं आहे.
हां, यांचं काम वेगळं आहे.
काम वेगळं आहे.
अच्छा, बरं.
लहान मुलांना जर फोन केला तर धावत येणारा नेता आहे. असं
बरं. मधल्या काळात शेकापमधून लोक फुटून गेले दुसऱ्या पक्षात, काय परिणाम होईल असं वाटतंय का? काय होणार नाही?
काय सुद्धा नाही. तरुण तरुण युवा असू द्या, गेलेले गेले, जे राहिले तरुण वर्ग आहे का नाही, ताकदीनिशी किरण भाऊच्या पाठीमागं
अहो, भरपूर गेले लोक ना. बर बर बर. मग गुलाल किरण भाऊचाच आहे म्हणा.
100%.
उमेदवार मिळेल असं वाटतंय का त्यांना शेकापकडनं?
होय, मिळणार की, 100% मिळणार.
बर. एकूण इथलं काय प्रश्न काय सांगता येईल, काम काय करणं गरजेचं आहे किरण भाऊनी?
काम काय आता, कामं राहिलेली रस्त्याची, इकडं तिकडं पाणी कुठं, कोणाचं काय कमी जास्त इकडं तिकडे एवढंच आहे, बाकी काय नाही काम.
बर बर. तेवढं करावं लागेल. खरं तर शेकापचा बालेकिल्ला इथं समजला जातो.
हां, तेवढंच करावं.
आता आबासाहेबांच्या सोबत तुम्ही काम केलं असणार आहे, कसं वातावरण होतं किंवा आत्ताच सध्याचं वातावरण कसं आहे शेकापचं इथलं?
जसं पहिलं आहे आबासाहेबांचं तसंच वातावरण, त्याच्यापेक्षा जास्त उत्साह वाढला आहे शेकाप आणि तरुण मुलांचा क्रेज वाढलेला आहे, वाढलेला आहे.
बर बर. वाढलेले आहे कशामुळं?
ही तरुण युवा पिढी आता मोहरणी काय यायला लागली ना राजकारणात.
बर बर बर
पहिली कशी जशी तोंड बघून इलेक्शन म्हणजे कसं द्यायचे, ही घराण्याची आहे, ती घराण्याची आहे, अशा पद्धतीत तिकीट द्यायचे.
बर, हां हां हां, बर बर
आता तसं नाही. आता तरुण वर्गात युवा पिढी सर्रास पुढं आहे. आता राजकारण तरुण युवा पिढीच्या हातात गेलेलं आहे.
बर. मग तुमचा उमेदवार तरुण असल्यामुळे म्हणताय काय तसं?
माझा नाही, कुठलाही असू द्या, कुठलाही तरुण असू द्या किंवा म्हातारा, त्याचं काही घेणं देणं, फक्त उमेदवार चांगला आहे किरण भाऊ.
बर बर
संजय पांडुरंग शेळके,
बर. गाव कुठलं?
जुनोनी.
जुनोनीच आहे होय. काय म्हणते राजकारण?
आता आमच्या काय, आम्ही शेकापची माणसं आहे.
शेकापची? सगळी शेकापचीच म्हणायला येईल मला, काय दुसरी गावच नाही ती, काय भानगड आहे?
नाही, हाय ते बोलाय काय खोटं बोलाय काय गरज आहे?
नाही तुम्ही आहे की, पण बाकीचे पण शेकापचीच आहेत म्हणायला लागले ते.
जे आहे ते खरं सांगाय काय अडचण आहे आपल्याला.
बरं बरं, कसं राहील राजकारण आता?
तर राजकारण काय हो, काय तर सध्या तर वातावरण किरण भाऊचं चालू आहे.
बर, चालू आहे. बर, कसा आहे माणूस?
एक नंबर आहे, काय अडचण नाही.
बर, ते सोडून दुसरा कोण विचार करत नाहीत माणसं?
किरण भाऊ नाही, विचारचा विषय नाही. आता कसं आहे, ते माणूस कसं आहे, केव्हा बी फोन केला काय केलं तर ते निम्या रातचा जो फोन केला तरी ती फोन उचलू शकतो.
बर बर बर, फोन उचलते. बर बर.
हो, असा माणूस आहे ना ते.
जनसंपर्क कसा आहे माणसाचा?
नाही, चांगला आहे ते, एक नंबर आहे, काय अडचण नाही.
बर, लोकांच्या सुखदुःखात वगैरे.
होय होय, आम्ही आता एक नंबर वार्ड आमचा कळवावाडी.
तुम्ही काळवळवाडीचा आहे?
हां, एक नंबर वार्ड,
बर
एक नंबर वार्ड कळवावाडी.
बर,
त्यातून वातावरण चांगलं आहे त्यांचं, एक नंबर आहे किरण भाऊ.
वातावरण चांगलं आहे. बर बर, वन साईड होईल का काय इकडं मग आता? पहिल्यापासून आहेच कोळागट म्हणल्यावर.
नाही नाही, आहेच, पण कसं आहे आता बाबासाहेब देशमुख आता आधी आमदार गणपतराव देशमुख होते. आता कसं आहे त्यांच्या मागे तिने आता आहे ती चांगलंच वातावरण आहे त्यांचं, काय अडचण नाही.
वातावरण चांगलं आहे.
हो,
बाबासाहेब असताना कामं झालीत का या भागात? काय भरपूर काम, भरपूर कामं झाले.
नाही, बऱ्यापैकी झाले, बऱ्यापैकी.
काय सांगताय तिला ना?
हो.
तुमचं काय नाव?
नवनाथ नरळे.
नवनाथ रळे. बर, आबासाहेबांना बघितलं असेल तुम्ही, कसं होतं वातावरण?
होय होय, बघितली बघितली.
आताच कसं आहे वातावरण
आता बी एक नंबर आहे, पहिले तरी एक नंबर होतं आबासाहेबांच्या काळात, एक नंबर वातावरण होतं.
आबासाहेबांच्या काळात? बर बर, म्हणजे लाल लाल बावटा जिंदाबाद.
लाल बावटा जिंदाबाद.
ओके, कट करा.
ओके.
का नाव ना?
बोला.
गाव कुठलं?
कोळा.
नाव काय?
निवृत्ती कोळेकर.
बर, काय म्हणतंय वातावरण राजकारण?
वातावरण सगळं चालू आहे, पण आपलं किरण भाऊचं काम करायचं आपली इच्छा आहे.
बर, आपण सगळे किरण भाऊ म्हणायला लागले, काय जादू केला हो तुम्ही?
तशी किरण भाऊची कामगिरी आहे.
कामगिरी आहे.
हो,
बर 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 बर
तशी म्हणजे किरण भाऊची कामगिरी कसं आहे, आणि रात्री वेळेला सुद्धा येणाऱ्यासारखा माणूस आहे, नवीन चेहरा आहे, त्याचे काम पण आहे.
बर बर,
होम मिनिस्टर एक कार्यक्रम पण राबवला आणि बऱ्याच गोष्टी, आणि रस्ते, हो, रस्त्याचे कामं असू द्या, गोरगरिबाची कामं असू द्या, कुणाला काय अडचणी आले तर तिथं हजर होण्याची त्याची पात्रता आहे.
कार्यक्रम घेतील. बर, हां, बर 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 बर,
कधी एनी टायमिंग जरी त्यानं फोन केला तर येण्यासारखा माणूस आहे आणि आम्हाला नवा चेहरा पाहिजे.
हां हां, बरं बरं. मग मध्ये तुमची लोक फुटून गेली की राव शेकापमधली?
नवी मध्ये गेले फोटोन, पण गेले जनता नाही घेतात.
बर, बर. जनता गेली नाही, माणसं फक्त दोघं चौघं गेली.
दोघं चौघं जाणार, जनता त्यांच्या मागं जाणार.
बर.
शेकापचे माणसं कोणीही जाऊ शकत नाहीत. ठाम निर्णय आहे त्यांचा, किरण भाऊला तिकीट मिळावे असं त्यांचं सगळ्यांचं मत आहे.
बर. बर.
आणि कोळे परिसरात ही शेकापच राहणार आणि किरण भाऊलाच तिकीट मिळणार.
बर. शेकापचं इथं कसं वातावरण आहे साधारण? कारण आबासाहेबांच्या काळानंतर आता बाबासाहेब सगळं धुरा सांभाळतात, कसं आहे त्यांचं काम वाटतं?
एक आबासाहेबाच्या काळात धुरा सांभाळल्या हे मान्य आहे आपणाला, पण बाबासाहेबच्या काळात काय नेतं ज्यांना पक्ष तोडून पण जातात, पक्ष तोडून जातात, मग वैयक्तिक जातात, बरोबर आहे का?
बर. कशामुळे गेले असेल, काय वाटतं?
म्हणजे त्यांचं असं आहे की मला तिकीट असावे, मी मोठा व्हावा, असं होत नसतंय.
बर. पण अन्याय झाला म्हणते ती.
आणि काय काय जण कसं आहे, अन्याय झाला इकडं जाणार आहे, मी तिकडं जाणार आहे, म्हणजे ब्लॅकमेल करण्याचं काम करतात.
बर. अच्छा.
मग असं होत नाही, असं होत नाही की कसं आहे, आता जेवढं जे वर्षिशो किरण भाऊला आहे असं कोळ्यात कुठल्याही नेत्याला नाही आहे.
बर. बर. बर.
असं आमचं ठाम मत आहे की किरण भाऊ व्हावा आणि त्याला तिकीट मिळावे असं आमची मनापासून इच्छा आहे.
बर. बर. तुमचं काय नाव अण्णा?
कुंडली कालदर
कुठल्या गावचं?
पोळ्याच
बर बर बर. काय मग शेकाप सोडून काय विचार करताय नाही दुसरा काय?
अजिबात नाही. रक्तात शेकाप आहे, रक्तातच शेकाप आहे आमच्या.
सगळे शेकापच म्हणाले लोक, रक्तातच आहे. बरं, काय भानगड आता, काय होईल?
काय किरण भाऊ पांढरे,
किरण भाऊचं होईल. बर, कशामुळं?
किरण भाऊ कामच तसं आहे किरण भाऊ.
काम तसं आहे.
हां, कधी बी निम्या रातचा फोन लावा, कधीही लावा, किरण भाऊच, बाकी कोण.
बर बर. बाकीच्यांचं मग?
बाकीचं त्यांचं त्यांचं बघतील, बाकीचं आम्हाला काय, आमचं आम्ही आमचं बघू.
बर.
हां,
अहो बाहेर आता पैसा होतणार, बाकीचे लोक
10 कोटी रुपये टाकू द्या राहतात, माणूस जात नाही, लाल बावट्याला सोडून जात नाही कुठं, नुसता लाल बावटा.
जात नाही. बर. पण कशामुळे असं होतंय सांगा की?
ते आबासाहेबाईच आम्हाला शिकवण आहे.
लाल बावटावर एवढं प्रेम काय सांगा, प्रेम काय एवढं सांगा लाल बावटावर?
नाही, फक्त आमचं प्रेम आहे आबासाहेबावर, बाकी कोण आपण आबासाहेब तो बाबासाहेब बस.
बर बर बर. तुमची कितवी पिढी आहे शेकाप बरोबर?
ही तिसरी आहे.
तिसरी पिढी आहे का?
हा,
बरं. पण एवढं प्रेम का जरा सांगा की कशाबद्दल?
प्रेम म्हणजे पक्षच तसा आहे ते,
बर.
म्हणून एकदम उत्तम आहे.
बाबासाहेबाचं काम कसं आहे? बर
बाबासाहेबाला बी कधी फोन करा,
बर.
फोन उचलणारच नाही म्हण, आज 100%.
कामं करतात का? बर बर. बरं, आता झेडपीचं आता इथं सगळं वातावरण चाललंय, काही लोक फुटून गेले, बाहेरचे आता दुसरे पक्ष पण आहेत, मधल्या काळात येईल नगर परिषदेला तुम्ही बघितलंय, महापालिकेत पण भरपूर विजय मिळालाय भाजपला. जर भाजपने इथं काय ताकद लावली काय केलं?
भाजपला विजय नाही मिळाला, ती भाजपमुळे शेकापचा तो पराभव झाला.
बर. नो नो, महापालिकेत आता परवा. हां, नगरपालिकेत.
नगरपालिकेचे सांगोल्याच्याच ना, हा, तर भाजपमुळे शेकापचा पराभव झाला.
हो हो. बरं. पण आता काल निकाल जे लागला महापालिकेचा राज्यातल्या, आपला काय विषय नाही, जिल्ह्या सोलापूरमध्ये भाजपची सत्ता आली, सगळीकडे भाजप आलंय, इथं उतरलं तर काय फरक पडेल का?
हां हां, किती भाजप येऊ द्या, अजिबात नाही काय फरक पडत त्याचा.
अबा पैसा आहे, यंत्रणा आहे, सत्ता आहे.
किती पैसा 10 लाख रुपये देऊ दे एका मताला
किती बी सत्ता असू द्या,
हा,
तरी मतदान देत नाही ती, घेऊन सुद्धा मतदान देत नाही बीजेपीला.
रातभर उशाला बसले तरी सुद्धा येऊ शकणार नाही.
बर
भाजप येणार नाही आणि इतर कुठलाही पक्ष राहणार नाही, तर शेकापच राहणार.
बर, एवढं ठामपणे सांगू शकतो.
हा, एवढं ठामपणे आहे आपलं.
100%. बर, पण आता मला सांगा, इथं जे काय प्रश्न आहेत, मधल्या काळात आपलाच उमेदवार होता, म्हणजे आपलाच निवडून गेलेला माणूस होता की जे आता नाहीत बहुतेक तुमच्या पक्षामध्ये, म्हणजे अन्याय झाला वगैरे म्हणते ती लोक, काय बरं काय
बरोबर आहे. त्यांना स्वार्थासाठी कोण कुठे बी जाते हो. अन्याय कशा झाला तुम्ही एक सांगा ना, अन्याय कशासाठी झाला तुमच्यावर?
बर.
हां, अन्याय का झाला तुमच्यावर?
हम्म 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 हम्म
काय केला? काय तुम्हाला दिलं नाही? तुम्हाला कशासाठी अन्याय झाला? काय अन्याय काय झाला हे तर तुम्ही सांगा की अन्याय काय झाला तुमच्यावर सांगितलं पाहिजे ना तुम्ही.
हम्म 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 हम्म. बर बरं, आता तरुणांचा कसा प्रतिसाद मिळतोय, काय वातावरण चाललंय?
मग कसा अन्याय झाला तुमच्यावर? किरण भाऊ पांढरे, बाकी काही नाही.
बर, त्यांची काय कामं सांगता येतील का तुम्हाला? काय किरण भाऊनं काय कामं केली काय?
काय किरण भाऊजी लय काम आहे तशी.
बर, लय मधली थोडी सांगाय काय?
काय किरण भाऊजी अजून आता फोन लावा तुम्ही, आता लावू का?
बर बर
काम काय बी सांगा, लगेच 2 मिनिटात करणार.
बर, लावा बरं बघू, उचलतेत का बघूया, लावा. मंडळी, आपण बघूया या भागात, कोळा भागामध्ये किरण पांढरे हे जे उमेदवार आहेत शेकापचे, तर त्यांची मोठी क्रेज दिसते. लोक म्हणतात की किरण पांढरे हे काम करतात, जनसंपर्क मोठा आहे त्यांचा. आता त्यांचे जे समर्थक आहेत तर ते आपल्यासोबत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की इतका मोठा जनसंपर्क आहे आणि या जनसंपर्काच्या माध्यमातून ते इतक्या मोठ्या प्रमाणात ताकद लावताना दिसते. आणि फोन लावलाय, बघूया आपण.
हॅलो, हो उचललाय फोन लगेच भाऊने. हाय 2 मिनिटात फोन उचलणारा माणूस हाय किरण भाऊ पांढरेच.
चॅनल चालू आहे आपलं, सांगा, बोला.
हॅलो भाऊ, इथं चॅनल चालू आहे, चॅनलवर बोला.
हॅलो.
हां बोला की.
चॅनल.
ठीक आहे, ओके, कट.
हे इथं चॅनलची माणसं आली ती म्हणते ती किरण भाऊला बोलायला उचलतंय बघा फोन. मी म्हणलं एका मिनिटात उचलतेत किरण भाऊ फोन.
हा हा हा.
हां बोला, ठेवू का?
किरण भाऊ नेवरा मामा बोलतोय मी. हॅलो, इथं चॅनलवाले आले, ती मुलाखत द्यायला लागलो होतो आपल्या विषयावर. हे आम्हाला किरण भाऊ पाहिजे म्हटलं, नवा चेहरा आम्हाला पाहिजे. बाकीचे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्या सगळ्यांनी पदं भोगलेत, पण काय कामाचा काय विकास झालेला नाही ते कोळ्यामध्ये. आम्हाला नवीन माणूस पाहिजे आणि शेकाप हा गट शेकापच राहणार. कोण कुणीकडेही गेला तर ते जुळणार नाही त्यांना. हां, ह्यासाठी मग तुम्हाला फोन लावा म्हटले, तुमचा फोन तर उचलतोय का? म्हणलं भाऊ 1-2 मिनिटात उचलते फोन, त्याचा काय विषय आहे.
ठीक आहे मामा.
ओ हो.
ठीक आहे, ओके, ठेवू का भाऊ?
बरं, आता फोन झाला बरं का, म्हणजे ही चांगली गोष्ट आहे. हल्ली काय होतं माहिती आहे का, साधा ग्रामपंचायत सदस्य जर झाला तर तो अगदी त्याला वाटतं की चारचाकी गाडी पाहिजे, मोठी फिरायला पाहिजे, लोकांनी चौकात असं विचारलं नाही पाहिजे का तर मी पुढार आहे. पण हे असं कसं काय किरण भाऊ एवढं साधासजी लोकांना बोलते?
नाही बरोबर. किरण भाऊचं असं काम आहे, इथं चौकात जर चालला चार चाकी, भाऊ म्हणला तर खाली उतरून आला पाहिजे, असा माणूस आहे.
बरं, हां बोला. बर,
हातात हात देऊन चहा पाजल्याशिवाय मोर माणूस जाऊ
हा, चहा बाजूनच जाणार तुम्हाला.
इथं चौकात फिरणं बिरणं असतंय त्यांचं.
शकत नाही ते. एवढं एवढं रिलेशन त्याचं असतंय, जे आला तर चार माणसं घेऊन चहा पाजल्याशिवाय जात नाही तो माणूस. असा प्रेमळ माणूस आहे ते. मग त्यांना ना का ना देऊ नका संधी, असं आमचं मत आहे.
अच्छा, हां.
त्याला संधी मिळावी आणि द्यावे पण.
अच्छा, बर. बर, पक्षानं द्यावी अशी अपेक्षा आहे तुमची?
असा हा पक्षानं द्यावी त्याला संधी, असं आमची अपेक्षा बोलते.
अच्छा, बर बर.
आणि काहीतरी धमक आहे त्याच्यामध्ये, करून दाखवण्याची पावर आहे. न त्याच्याकडं पद नसता, न कुठल्या ह्याच्याकडं जाता एवढे माणसं तो सांभाळू शकतो. कोळा गट पोरा.
हम्म हम्म हम्म
उद्या त्याच्या एखाद्या मेळावे निघू द्या, किती रॅली निघत्या बघा, आणि दुसऱ्याने काढू द्या, त्याच्यामध्ये किती निघत्या बघा, त्याच्यामधला फरक कळेल तुम्हाला.
हम्म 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 हम्म.
किरण भाव म्हणजे काय आहे, असं माणूस आहे, सज्जन माणूस.
तर मंडळी, कोळा भागात आपण ग्राउंड रिपोर्ट केला तर ह्या भागात किरण पांढरे अर्थात केरप्पा पांढरे त्यांचं नाव आहे, पण किरण भाऊ या अर्थानं ते परिचित आहेत. तर किरण भाऊंची फार मोठी हवा इथे दिसून येते. म्हणजे आपल्याला नेमकं कळत नाही, कारण शेकाप हा कोळा गट हा शेतकरी कामगार पक्षाचा मोठा बालेकिल्ला राहिलेला आहे. स्वर्गीयबाई गणपतराव देशमुख यांच्यापासून आज तागायत, म्हणजे बाबासाहेब सध्या आमदार आहेत त्यांचे नातू, इथंपर्यंत शेतकरी कामगार पक्षाचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि इथं आता सध्या यावेळेस कोळा गटातून किरण पांढरे अर्थात केराप्पा पांढरे हे इच्छुक आहेत आणि त्यांचे समर्थक फार आग्रही आहेत त्यांना उमेदवारी मिळावी आणि किरण पांढरे यांना उमेदवारी मिळाल्यास त्यांना विजय करू असा त्यांचा संकल्प आहे. मंडळी, आता आपण पुढच्या गावात जाऊया, नेमकं तिथलं वातावरण नेमकं काय, कार्यकर्ते नेमकं काय म्हणतात, त्यांच्या मनातला उमेदवार कोण आहे, नेमकं राजकीय परिस्थिती काय आपण बघूया. आपण इथंच थांबू, धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.